जाडरबोबलाद तालुका जत, जिल्हा सांगलीच्या माजी सरपंच सौ धानम्मा ईश्वराप्पा रवी पाटील यांचे दुःखद निधन. तम्मनगौडा रवी पाटील यांना मात्र शोक. जत तालुक्यातील जाडरबोबलादच्या माजी सरपंच सौ धानम्मा ईश्वराप्पा रवी पाटील, वय वर्षे पासष्ट, यांचे बुधवारी पहाटे दीर्घ आजाराने निधन झाले. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांच्या त्या मातोश्री होत्या. त्यांच्या निधनामुळे जत तालुक्यावर शोककळा पसरलेली आहे. सौ धानम्मा रवी पाटील यांच्यावर सांगली येथे मागील काही दिवसापासून उपचार सुरू होते. बुधवारी पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात पती माजी जिल्हा परिषद सदस्य ईश्वरप्पा रवी पाटील, तीन मुले, एक मुलगी, सुना, जावई, नातवंडे असा मोठा परिवार आहे. सौ धानम्मा रवी पाटील यांनी जाडरबोबलाद गावच्या सरपंच म्हणून अत्यंत उत्कृष्ट कारभार केला होता. त्यांचे पार्थिव सकाळी जाडरबोबलाद गावी आणण्यात येणार आहे. त्यांच्या निवासस्थानी पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. सायंकाळी चार वाजता लिंगायत धर्म परंपरेनुसार अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.